नेवासे तालुक्यातील devgad येथील श्री दत्त देवस्थानची पंढरपूरला निघालेली dindi मंगळवारी नेवासे येथे मुक्कामी आली. बुधवारी सकाळी बसस्थानकावर या दिंडीचं उभं गोल रिंगण झालं. राज्यातील हे पहिलं गोल रिंगण असून यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
मुरकुटे हे देखील स्वागतासाठी उपस्थित आहे. तसेच
हा पालखी सोहळा श्री क्षेत्र devgad ते श्री क्षेत्र पंढरपूर येथे प्रस्थान झालेला आहे आणि हा देशामधलं भूषण, आपणा सर्वांचं तीर्थक्षेत्र असलेलं ज्ञानेश्वर महाराज देवस्थान newasa येथे आज आगमन झालेलं आहे. आणि पहिलं ringan sohala या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समवेमध्ये माता बहिणी बांधव सर्व वारकरी भक्तिभावात आपण दिंडीचं स्वागत केलेलं आहे.
सगळीकडे बातम्या आहेत आणि सर्व आपण ऐकतो की पाऊस चांगला होणार आहे, उशीर होऊन आला एवढं निश्चित आहे. आता साहेबांनी सांगितलं की विठुरायाला प्रार्थना केली, पाऊस आला. आता असं जर म्हणलं तर माणसं म्हणते ते अंधश्रद्धेचं काम आहे. मग आता अंधश्रद्धा तुम्ही कशाला कशाला म्हणतात हेच आम्हाला समजत नाही. तेव्हा तुम्ही अंधश्रद्धा म्हणा अगर कुठलीही म्हणा, शेवटी वृक्षारोपण करणं, त्यामुळं पाऊस अधिक येते, आणखीन त्याला काही कारण आहे, त्यातलं एक कारण देवाची प्रार्थना हे सुद्धा आपल्याला टाळता येणार सगळं करतील. आता रेल्वेने पाणी लातूरला आपण पाहतोच, महाराष्ट्रात तर सगळ्या देशात नाव झालं रेल्वेने पाणी, विमानाने सुद्धा आणतील. पण आता विमानाने जरी पाणी आणलं, जिथून पाणी आणायचं तिथेच नसलं तर कुठून आणतील? म्हणून जिथून पाणी आणायचं, जिथे जिथं पाणी साठा व्हायचा तिथं देवाला आपण प्रार्थना करूया. कितीही तुम्ही पंप लावले, काहीही जरी केलं, कितीही खर्च केला तर एवढे धरणं कुठे भरू शकणार नाही, एवढं पाणी कुठे मिळू शकणार नाही. ईश्वराच्या मनात आलं तर एक तास लागणार नाही सगळं धरण भरायला. फक्त आपण जी इतर कारणं समजता पाऊस न येण्याचे, त्यामध्ये ईश्वराची प्रार्थना न, ज्याने त्याने आपापल्या पद्धतीने ईश्वराला साखळ घातलं पाहिजे. आणि मग हा वर्षा एकदा झाला की सर्वांना सुख समाधान प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आज सर्वच आपल्या नेते मंडळींनी सर्वांनी प्रार्थना केली. चटका लागला की पाण्याची गोडी कळते. आतापर्यंत चटका लागलेलाच नव्हता, मग थोडाफार चटकाही लागते ना. दुःख असल्याशिवाय सुख कळू शकत नाही. पाण्याची किती किंमत आहे हे आता आपल्याला कळायला लागलेलं आहे.